मित्रांनो, आपणा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण explore करत आहोत केरळ येथील कोरेटी चर्च, ज्याला रोझरी विलेजसुद्धा म्हणतात, कारण येथे 50पेक्षा अधिक भाषांमध्ये नमोमरियेच्या प्रार्थना लिहिलेल्या आहेत.
मिस्सा चालू आहे. हा मिस्सा.
व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका.
रोजरी विलेज ग्रेव्हयार्ड आहे त्यांचं. बाबू हे हवा रे कम. हे बघ, जाईन काउंट कर, कवरे असतील या malayalam नाही ना. हे बघ, 1 2 कन्नडा, तामिळ. शोपीस सारखं बनलेलं रे बाबू, मस्त. पाणी आहे बघ, पाण्याचं कुंड बघ कसं आहे. हा, हे बघ पाण्याचं कुंड बघ. बाबा बाबा बाबा, सुपर मोठं आहे ना. हे बघ हिब्रू, लॅटिन जाईन. हे बघ हिब्रू, लॅटिन, येशूची भाषा ना. हा, इटालियन, गुजराती, पंजाबी. मस्ती मजा आहे ना पियताचा, एक नंबर.
आता आपण आलो आहोत चालकुडी येथील होलीलँड येथे. येथे येशूच्या जन्मापासून क्रुसावरील मृत्यू, पुनरुत्थान आणि स्वर्गारोहण यांची दृश्य आहेत.
एंट्री गेट हे बघ, अख्खं अख्खं बघा ना मी अख्खं म्हणजे आपलं येशूच्या जन्मापासून ते क्रुसापर्यंत असं वाटाय ती.
चला तर आतमध्ये जाऊन बघूया.
ना ते येशू बघ ना वाढती ना सेंट पीटर्स ना. हा उजव्या हातावर झाला टाका ना. मोशे मोशे येतो ना, ते मोशेचं हे आहे. हे बघ, मोशेचा खांब आहे तो. यो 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 मोशेचा खांब आहे. हे बघ, माऊली काम करते ना हिला. आईला येशू आणि योसेफ दोघं काम करतात ना.
फर्निचर.
पवित्र मरीची विहीर आहे ती. पाणी आहे, पाणी आहे क्या? देख. ओ पाणी आहे ना. हे बघ, आता मरिया एलिझाबेथची भेटीला जाते. मेरीने एलिझाबेथची भेट घेतली ना ना.
एलिझाबेथची भेट घेते.
बालेशू गायच्या कुठे जन्मला. मेंढरू आणि ते बघ, मेंढरू, गाई. ए हरवलेले मेंढरू काय हरवलेले मेंढरू आहे? हा, हरवलेले मेंढरू आहे ते. हे दरवाजा आहे रे, ऐसाच आहे वाटते तो. हे बघ, येशूचे समर्पण, देवालयात समर्पण. येशूचं नाव देवाला जाताना नाही ना, समर्पण जाताना त्याला येशूचे समर्पण करायला जातात. समर्पण करताना येशूला चर्चमध्ये. वाट मस्त आहे ना, बुलबुल्यासारखी. एक ना येशू बघ, येशू यांच्या बरोबर बोलते, सगळ्यांचे बरोबर, शास्त्री पुरुषांच्या बरोबर, सगळ्यांच्या बरोबर बोलतो बघ येशू. मरिया पण उभी आहे ना. Jesus is baptized by Saint John the Baptist. ना? यस. येशूचा स्नान संस्कार. येशू आणि मरिया सांगते येशूला द्राक्षरस बनवला. ते मग येशू कानागावी द्राक्ष पाण्याचा द्राक्षरस बनविते. That is द्राक्षरस. हे आपण काय बोलतो ते प्रकाशाचे रहस्य ना. येशू एक याला पॅरालाइज माणसाला बरं करते येशू. मिराकल बनवतो, मिराकल. हे बघ, येशू लाजरसला उठविते कबरींशीन.
जे मेलेला ते तो.
हे बघ.
करते. लाजरस, लाजरस.
मस्त बनविलं हा, पण एक नंबर, एक नंबर बनविलं, सगळं बघण्यासारखं आहे. येशूचे डोंगरावरलं प्रवचन, मत्तय शुभवर्तमान.
मी केलं पाणी.
येशूचे ताबोर पर्वतावर रूपांतर. सी ना ना.
त्याला बघायचं येशूने केलं.
हे बघ,
येशूला बघायला वरती झाडावर डोंगराचे.
जक्कई झाडावर चाललं तो बघ, जक्कई येशूला बघायला ना.
ते बारकुलं ते गर्दीमध्ये लोक ते गर्दीमध्ये केलं. मग जक्कई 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 खाली ये.
कॅक्टसचे झाड.
अगं जेवायला.
येशू त्याला खाली वाढते बघ ना.
मग त्यांच्या घरात जेवायला जाते येशू.
नोआ, बघितलं ना? आता काय आहे? ओके, लास्ट सफर, शेवटले भोजन. ऍपल ना, ऍपल, ब्रेड, फिश.
हे बनले नाही पोलो कुठे?
फिश हे बघा, फिश, हे फिश आणि या प्लेटमध्ये सी ऍपल, ब्रेड आहे काय ना. येशूचे शिष्य. आता याच्या मग येशू प्रार्थना करायला गेथसेमने बागेत जाते तर बघ, सॉरी,
मेलं काय होतं?
येशू प्रार्थना करते आणि शिष्य निजल्यान ना, शिष्य निजल्यान. आता काय, येशूला अटक करतान, पिलातासमोर उभं करतान ना. सी,
किती तरी कांतीच का लागते.
पिलातासमोर उभं केलं ना येशूला न मारतान. याच्या मागशी काय लायला येशूला बघ, काट्याचा मुकुट घालताना येशून क्रूस वाहते ना. येशू
जेवणे.
येशू भारी क्रूस घेतला. हे बघ, आणखीन आपला रस्ता चेंज झाला, आणखी रस्ता खडकाळ झाला का ती डोंगरावरची कालवारीची वाट चालू झाली. त्याला येशूचा क्रूस आहे आपला, आणखीन कालवारीचा पर्वत चालू झाला मस्त. हे बघ, ऐसं म्हणजे सगळं बनविले, मस्त बनविलं ना. वे ऑफ क्रॉस ने सगळे स्टेशन बनविले. आपण जे बोलतो ते स्थान.
हा, हे पण आता आपण कालवारी पर्वतावर पोचलो ना. येशूला क्रुसावर खिलतात जायन ना. मस्त जागा आहे रे बघायला. Yes yes.
या दोस्तींचा उद्या मी जास्त जास्त मग तशी
हा, येशूचे पुनरुत्थान. अरे वा, हे काय बनवलं मस्त. हा हा, येशूचं स्वर्गारोहण, स्वर्गारोहण रे येशूचं ना. येशू स्वर्गात घेतला गेला, स्वर्गात गेला. After that, that is Pentecost, पवित्र आत्म्याचा आगमनाचा दिवस ना. सगळे शिष्यांना पवित्र आत्मा मिळते, त्यांच्यामध्ये पवित्र पवित्र मरिया पण आहे. हे बघ, हे सेंट थॉमस येशूच्या यामध्ये बोट घालते ना, त्या मरियेचे स्वर्ग नयन, that is पवित्र मरियेला मुकुट देतान. कोणाचा बाबू? स्वर्गाचा आणि पृथ्वीचा. स्वर्गाची आणि पृथ्वीची राणी येते.
काला कटल्याचे किती येतो ना? कटलेस नाही रे, कटला कटला. हे कटले बारके आहे आणि तो काला कटला वाटते मोठा.
आम्हाला विश्वास आहे आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओ लवकरच अपलोड करू.
डोंगरमालीची मजा बघूया ना.
Bye bye.
हे बघ, 600 AD मध्ये बनविलेलं चर्च आहे ओरिजिनल.